हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडतोय आणि मी आज गरमागरम चिकन Manchow Soup बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, सूप अगदी दिसायला एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालेलं आहे आणि खायला पण तसंच लागतं. तुम्ही पण घरच्या घरी अगदी अशा पद्धतीत हे चिकन Manchow Soup बनवू शकता आणि आपल्या घरच्यांना खाऊ घालू शकता. पाहू शकता तुम्ही किती भारी दिसते आपलं सूप. माझ्याकडे न्यूडल्स आहेत, पाहू शकता तुम्ही, न्यूडल्स टाकते. अगदी सेम असं वाटतंय की नाही की आपण रेस्टॉरंटमध्ये आलो आहे सूप खाण्यासाठी. अगदी घरातल्या मोजक्या साहित्यात झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी Manchow Soup कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे कांद्याची पात असते ना ती घेतलेली आहे. थोडंसं चिकन घेतलं आहे, हे चिकन बोनलेस आहे. लसूण घेतलेली आहे एक 10 ते 20 पाकळ्या, त्या मी क्रश केल्या. 1 इंच आलं घेतलं आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात एक 5 ते 6, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे आणि चटणी आहे ही आपली नेहमीची असते ना शेजवान चटणी आणि गाजर. मी इथे एक छोटं भांडं घेतलं आहे आणि मी त्यामध्ये ना आता हे चिकन घालणार आहे आणि आपलं हे चिकन ना मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. मी चिकन ना बॉईल करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण ना मी ते कढई ठेवलेली आहे, आपण सूप बनवायची तयारी करून घेऊया. मी इथे ना 2 चमचे ना तेल घालून घेते. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करायचं आहे. हे बघा, पाहू शकता मी 2 चमचे तेल घातलं आहे. लसूण घालून घेते, आलं, मिरच्या, मी मिरच्या 7 ते 8 टाकल्यात. तुम्हाला किती तिखट हवं आहे किती नको आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या टाकू शकता. हे मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं आहे. मी गाजर घालून घेते. तुम्हाला अजून काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी गाजरचा वापर करणार आहे. तुम्ही इथे आपला कोबी असतो ना त्याची पात असते ना वरची, तीही घालू शकता. माझ्याकडे घरी गाजर होतं आणि कांद्याची पात होती, त्याचा वापर करून मी ते सूप बनवणार आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित असं मस्तपैकी छान असं परतून घ्यायचं आहे.
कांद्याची पात घालते आहे. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीत हे सूप होतं, काही गरज नाही आहे बाहेर जायची. आम्ही तर घरीच करतो, शक्यतो बाहेर नाही जात. मस्त घरच्या घरी सूप होतं आणि आपण व्यवस्थित खाऊ शकतो. अगदी रेस्टॉरंट स्टाईल असं चिकन सूप आहे, Manchow चिकन सूप. आता कांदा पण आपल्याला व्यवस्थित असा हा पात म्हणजे कांद्याची जी पात घातलेली आहे आपल्याला हे छानसं असं व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे तेलावरती. अजिबात इथे पाण्याचा वापर नाही केलेला आहे मी. वास अगदी मस्त येतोय, तुम्ही पाहू शकता. रंग पण बघा कसा भाज्यांचा छान दिसतोय आणि आलं लसूणचा वास पण अगदी छान येतोय. कधी होतंय आणि कधी खातोय असं होतं, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही प्लीज करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील. आता ना आपण हे शिजत ठेवूया थोडा वेळ. आपलं चिकन ना मस्त की बॉईल झालं ते मी टाकून घेतलं याच्यात. तर मी शेजवान चटणी घालून घेते. एक दोन मोठे चमचे मी शेजवान चटणी घेतली आहे. मस्तपैकी अशी मिक्स करून घ्यायची आहे. मस्त वास येतोय, कधी सूप होतंय असं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय ते. मी इथे चिंग्सचे सॉस वापरणार आहे, रेड चिली सॉस आणि डार्क सोया सॉस. मी ते एक चमचा रेड चिली सॉस घातला आहे. चिंग्सचे सगळे सॉस चटणी अगदी खायला सुंदर लागतात. आता मी सोया सॉस टाकून घेते. अर्धा चमचा मी सोया सॉस टाकलाय. पाहू शकता तुम्ही कसलं भारी दिसतंय हे, खायला पण तितकंच भारी लागतं. आता ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. मगाशी ना आपण चिकनचे बॉईल करत ठेवलेलं ना, त्याचं हे वरचं पाणी आहे, त्याच्यामध्येच मी कॉर्नफ्लॉवर टाकते. हे बघा, त्याच्यामध्येच मी कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे आणि व्यवस्थित अशी हे असं पातळ असं हे मिश्रण करून घेतलं आहे. हे आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी घालून घेते. इथे साधारण मी 2 बाउल पाणी घातलं आहे. अजून आपल्याला पाणी लागेल, अजून थोडं पाणी घालून घेते. साधारण मी इथे 3 ते 4 मोठे बाउल पाणी घालून घेतलं आहे. आता ना आपल्याला ह्याला एक उकळी येऊन द्यायची आहे मस्तपैकी. मी पाहू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. सूप बघा मस्त दिसतंय, अगदी आपण जातो ना रेस्टॉरंटमध्ये खायला, अगदी तसंच दिसतं आहे. पाहू शकता तुम्ही. आपलं सूप ना रेडी झालं आहे. बघा कसलं भारी दिसतंय, खायला पण तितकंच भारी लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुमच्या घरातल्यांना खाऊ घाला, नक्कीच त्यांना आवडेल. काही गरज नाही आहे आपल्याला सारखं सारखं हॉटेलला जायची, घरच्या घरी अगदी घरातल्या साहित्यात होणार हे Manchow चिकन सूप आहे. तुम्ही चिकन न घालता सुद्धा बनवू शकता. चला तर मग तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.